भगवान शंकराच्या मंदिरात कधीही झोपून नमस्कार केला जात नाही.
क्यों?
माहिती क्योंकि साष्टांग दंडवत भगवान शिव को नहीं किया जाता है. दक्षिणेला पाठ करायची आणि उत्तरेकडे तोंड करायचं, कारण उत्तरेकडे जलधारी आहे. ही विशिष्ट पूजेची पद्धत शंकराची सांगितली. पूर्वेला बसलं आणि पश्चिमेला बसलं हरकत नाहीये, पण जर का जागा मोकळी असेल तर मग तोंड केलं पाहिजे उत्तरेकडं आणि पाठ केली पाहिजे दक्षिणेकडं. ही विशिष्ट पूजा फलदायी आहे का? त्याचं कारण असं सांगितलंय, तुम्ही जर का तुम्ही जर का पश्चिमेकडे पाठ केली आणि पूर्वेकडे तोंड केले तर जलधारीला सुद्धा म्हणजे वेदीलाही पार्वतीचे दोन विशिष्ट स्थान आहे, त्रिकोण टाईप नसतात का, ती पार्वती आहे आणि तिथं बसल्यानं माता पार्वतीचा या ठिकाणी दोष उत्पन्न होत असल्या कारणानं पूर्वेकडेही बसायला सांगितलं नाही, पश्चिमेकडेही बसायला सांगितलेलं नाही आणि उत्तरेकडे तर बसताच येत नाही, दक्षिणेकडे तोंड होईल आणि जलधारी आहे, तिकडून बसण्याचा विषयच नाही आहे. राहिली एकच दिशा, पाठ करायची आहे कुठे? दक्षिणेकडे आणि तोंड करायचं आहे उत्तरेकडे. अशा पद्धतीनं पूजा करून शंकराच्या मंदिरात गेल्यानंतर सगळ्यात अगोदर नंदीच्या शिंगावरती हे दोन बोटं ठेवून नंदीच्या शिंगातून महादेवाच्या पिंडीचं अवलोकन, आतमध्ये आले की गुडघे टेकून बसायचं, हे डोकं महादेवाच्या वेदीवर टेकवायचं, टाळी वाजवायची, बोंब मारायची, बकऱ्याचा आवाज काढायचा. असा नमस्कार शंकराला आवडतो. अशा शंकराच्या पूजेची एक विशिष्ट पद्धत आहे.